रमाबाई नगर रावेत येथील SRA प्रकल्प विरोधात भीमशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य व फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या अध्यक्षतेखाली स्थानिक नागरिकांनी विकासक विरोधात अनेक आरोप करत व मागण्या करत काल दिनांक 8 एप्रिलपासून आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल आज पिंपरी विधानसभेचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे यांनी घेतली असून आंदोलनकर्त्यांचे सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन अण्णा बनसोडे यांनी दिले आहे.
आज रमाबाई नगर झोपडपट्टी बचाव समिती देहूरोड गेली 2 दिवसापासून या ठिकाणी जो SRAचा प्रोजेक्ट होणार होता त्या प्रकल्पामध्ये काही त्रुटी होत्या. त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये यातील स्थानिक लोक गोपाळराव तंत्रपाले असतील, धरमपाल असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी गेली 2 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन केले होते. खरं तर काल गोपाळरावचं माझं बोलणं झाल्यानंतर या इथल्या आल्यानंतर ज्या काय SRA सोसायटीच्या SRA मार्फत राबवण्यात येणाऱ्या झोपडपट्टीच्या अंतर्गत जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टच्या संदर्भातल्या ज्या अडीअडचणी होत्या या इथल्या सर्व रहिवाशांना असं वाटत होतं की SRA प्रकल्प कोण करणार आहे, विकसक कोण आहे, तर ते विकसक राजेश कदम म्हणून आहेत, RK builder म्हणून आहेत, ते माझे सहकारी आहेत. मी त्यांना या ठिकाणी बोलून घेतलं. ह्यांच्या ज्या काय अडीअडचणी होत्या, जे पात्र अपात्र लोकं होती आणि प्रत्येक घर किती स्क्वेअर फुटाचं द्यायचे, अशा बऱ्याच शंका या लोकांच्या होत्या. या शंकेचे निरसन करून आज त्यांच्या लोकांचं सर्व समाधान केलेले आहे. खरं बघितलं तर मी विकसकालाही या ठिकाणी बोलवलं आहे. विकसकामार्फतही इथल्या आमच्या सर्व रहिवाशांना त्यांनी एक शब्द दिलेला आहे, शासनामार्फत जे स्क्वेअर फूट घर असेल तितक्या स्क्वेअर फूटचं घर दिलं जाईल. जे अपात्र लोकं असतील त्यांना पात्र करून जवळजवळ 300-492 लोकांना या ठिकाणी घरं देण्यात येतील. त्याच्या व्यतिरिक्त जर एखाद्या कुटुंबातील जर कोण जर एखादा कमवता व्यक्ती नसेल किंवा मुलगा किंवा मुलगी नसेल, अनाथ असतील, अशा माणसालाही आपण या विकासकातर्फे घर देण्यात येणार आहे. परत या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव बरेच राहतात, बौद्ध समाजाचे लोक बरेच राहतात. मुस्लिम समाजासाठी एक मस्जिदचा पण प्रस्ताव ह्या झोपडपट्टी धारकांनी किंवा समितीने केलेला आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं बुद्धविहार या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड असणार आहे. जी सोसायटी या ठिकाणी होणार आहे विकसकामार्फत त्या सोसायटीचा मेंटेनन्सचा खर्च कमीत कमी 10 वर्षाचा आमच्या झोपडीधारकावरती पडणार नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट राहणार आहे. त्यामुळं माझा असा अंदाज आहे की देहूरोड परिसरामध्ये ही योजना होत असताना आपल्या सर्व झोपडीधारकांना चांगलं आणि उत्तम प्रकारचं घर देण्याचा विकसकाचा मनापासून प्रयत्न असणार आहे. गोपाळराव आणि धर्मपाल यांनी खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी गेली 6 महिन्यापासून SRA office असेल, मंत्रालय असेल, या ठिकाणी त्यांनी मोर्चे काढले, त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. पण आज सर्वजणांच्या साक्षीने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या साक्षीने हा प्रश्न माझ्या मते विकसकांनी आणि झोपडीधारकांचं मनापासून समाधान झाले असं माझं मत आहे.
नमो बुद्धाय. सर्वांना सविनय जय भीम, क्रांतिकारी जय भीम. मी गोपाल यशवंतराव तंतरपाळे, सरचिटणीस, भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेश, नगरसेवक, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड. माझ्या मुख्य नेतृत्वाखाली आणि फुले शाहू आंबेडकर विचारमंच संस्थापक अध्यक्ष माझे बंधू धर्मपाल तंत्रपाळे, या ठिकाणी रमाबाई नगर <clears throat> बचाव संघर्ष समिती रावेत तिथले कार्यकर्ते रघुशेठ गवाळे, त्यानंतर गणेश हिंगे, आदिनाथ जावीर आणि ह्या सर्व महिला भगिनी आणि सर्व पुरुष कार्यकर्ते, आम्ही सर्व कालपासून बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. काल चुली मांडून या ठिकाणी महिला भगिनींनी स्वयंपाक करून आम्ही सर्वांनी इथं सामुदायिक स्नेहभोजन केलेलं आहे. विषय महत्त्वाचा असा आहे की या ठिकाणी समोरच रमाबाई नगर झोपडपट्टी मोठी वसाहत होती. 492 घरं होते. त्या 492 घरामध्ये 313 घरं पात्र केले, 77 घरं अपात्र केले आणि 102 घराचे नाव बाकी आहेत आणि हा सर्व सर्व अपूर्ण आहे. तर ह्या सर्वे पूर्ण करून त्या लोकांना पात्र करावे ही एक आमची मागणी होती. या ठिकाणच्या तत्कालीन लोकनियुक्त प्रतिनिधींनी यांना दिशाभूल करून 500 चौरस फुटाची सदनिका आणि 7 मजली इमारत देतो असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. या ठिकाणी 267 फूट बांधकाम, कार्पेट आणि 17 मजली इमारत असं बांधकाम चालू आहे. हा लोकांना अन्याय होता, लोकांना जाचक होतं. म्हणून आमच्या नेतृत्वाखाली हे आम्ही 10 तारखेला SRAच्या ऑफिसला आंदोलन केलं, 25ला मुंबईला आंदोलन केलं विधानभवनावर आणि कालपासून आम्ही इथं ठिय्या मांडून बसलो आहे. परंतु याची दखल पिंपरी विधानसभेचे आमदार आणि नव्यानं नियुक्त झालेले महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आयुष्यमान अण्णासाहेब बनसोडे साहेबांनी याची दखल घेतली आणि ते या ठिकाणी शब्द दिल्याप्रमाणे आले. बांधकाम विकासक RK बिल्डरचे प्रोप्रायटर सर्वे सर्वा राजेश कदम साहेब हे पण या ठिकाणी आले आणि आमच्या जे काही मागण्या होत्या त्या मागण्या धर्मपाल तंत्रपाळे, आदिनाथ जावीर यांनी व्यवस्थित मांडल्या, मी पण या ठिकाणी मांडल्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे शासनाचा जो GR आहे 300 फुटाचा, तो आम्हाला मान्य आहे. 300 फुटाचं घर त्यांनी मोजून द्यावं आणि आमचे जे 492 कुटुंब आहे ते कुटुंब याच्यामध्ये सगळ्यांना पात्र करावं आणि जे बाहेरचे लोक इथं लादल्या गेले आमच्यावरती त्याचा फेअर सर्वेक्षण करावं आणि त्या लोकांना याच्यातून बाद करावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे. बाबासाहेबांची जयंती 14 एप्रिलला आहे, पण ती जयंती आजपासून आतापासूनच आम्ही आता साजरी करत आहोत. आमचा हा जल्लोष आहे, आनंद आहे. आणि 14 एप्रिलच्या जयंतीनंतर 15-16 तारखेला उपाध्यक्ष तथा आमदार अण्णासाहेब बनसोडे साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या दालनामध्ये बिल्डर साहेबाच्या समवेत 2-3 महिला भगिनी, 2-3 पुरुष कार्यकर्ते, आम्ही 5-6 लोक जाऊन आम्ही जे जे आज ठरलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी मग यांचा करारनामा असेल, या ॲग्रीमेंट असेल, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आम्हाला जर आमच्याशी काही दगाफटका झाला, जर आमच्याशी काही फसवणूक कोणी केली तर याला सर्वांना जबाबदार आम्ही अण्णासाहेब बनसोडे सरांना धरणार आहोत. पण आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, ते शब्दाला पक्का माणूस आहे, त्यामुळं आमचा त्यांच्यावर विश्वास असल्यामुळं आता आमचं हे जे आता आंदोलन आहे आम्ही हे तूर्त स्थगित करीत आहोत, कॅन्सल करत नाही आम्ही, तूर्त स्थगित. 15 तारखेनंतर आम्हाला न्याय मिळाला नाही, आमचं आंदोलन परत चालू राहणार, 100% 101% चालू राहणार. आमचा विजय हा निश्चित आहे. आमच्या 492 कुटुंबाला न्याय मिळणार याची आम्हाला गॅरंटी झालेली आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.